यात कसं ओळखायचं असतं?
चिल्ली आहे प्युअर काळी खजूर 240. गणपतीसाठी हा स्पेशल काउंटर आम्ही लावू. काबुली चणे आणले, एकदम टपोरे दाणे येणार. 780 रुपयाला दोन, खूप स्वस्त आहे आणि क्वालिटी आहे.
26 रुपयापासून. नमस्कार मित्रांनो, मी नितीन आणि पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर Konkani Indian एक प्रवास. मित्रांनो, आज मी आलो आहे वाशी APMC मार्केटमध्ये. मित्रांनो, आता कसं सणासुदीचे दिवस येतात तेव्हा आपलं महिनाभराचं राशन आपण भरतो, ड्राय फ्रूट्स आपण घेतो, तर त्यामध्ये सर्वात स्वस्त जे आहे ते APMC मार्केटमध्ये मिळतं, कारण हे होलसेल भावामध्ये इतना सर्वीकडे जे आहे मुंबई, नवी मुंबई सर्वीकडे इथनाच माल सप्लाय होतो. तर आज मी तुम्हाला एका दुकानामध्ये घेऊन जाणार आहे जिथे आपल्याला ड्राय नट्स, पुन्हा आपले रोजचं राशन पाणी जे असतं, डाळ, गहू, तांदूळ सर्व काही जे आहे ते डिपार्टमेंटल स्टोअरपेक्षा स्वस्त रेटमध्ये मिळतं. तर चला आज जाऊन पाहूया आपल्याला इकडे काय काय उपलब्ध आहे. Let's go. तर मित्रांनो, आता आपण आलो H विंगमध्ये जय मोमाई मा एंटरप्राइजेसमध्ये. या दादांना तुम्ही ओळखतच असाल. नमस्कार दादा, आपलं नाव काय दादा?
हॅलो, नमस्कार. माझं नाव रमेश भानुशाली. आता आपल्याकडे सर्व वस्तू भेटते, पण आता आपण सणसुदीचे दिवस चालू आहे, श्रावण महिना चालू आहे, गणपतीची सीझन आहे, तर आपण नवीन वस्तूमध्ये सगळे डाळी, कडधान्य, ड्रायफ्रूट स्पेशल वस्तू सगळे आणून ठेवली आहे. गेले टाइमाला आपण सीझन मध्ये ज्यांनी मसाल्याची सीझन मध्ये मसाला सगळे व्यवस्थित उत्तम क्वालिटीचे ठेवला होता. ज्यांनी ज्यांनी आपल्याकडून जे लोकांनी घेतला आहे, मला वाटतं सगळ्यांना आवडलंच असेल आणि एकदम अप्रतिम बनवून दिला होता. मालवणी मसाला, घाटी मसाला, आगरी मसाला, कोकणी मसाला, सर्व प्रकाराचे आपण मसाला सर्वांना जे आमच्याकडे आले होते, युट्यूबवर व्हिडिओ बघून आले होते, त्यांना आपण सर्वांना बनवून दिलं होतं आणि 99 नाही 100% सगळ्यांना आवडला असेल, तशी माझी अपेक्षा आहे तुमच्याकडे.
बरोबर. आणि मित्रांनो, जसं आपल्या गेल्या व्हिडिओला खूप छान प्रतिसाद दिलेला, तसाच या व्हिडिओला सुद्धा खूप सुंदर असा प्रतिसाद द्या.
अजून बोला.
तर आता पाहूया आपण काय काय आहे आपल्याकडे.
या इकडे आपल्याकडे काजू आहे, बदाम आहे, अक्रोट मगज आहे, खारा पिस्ता आहे, ग्रीन पिस्ता आहे, मनुके आहे, काळे मनुके आहे, चारोळी आहे, जर्दालू आहे, खजूर आहे, खारेक आहे, सर्व प्रकाराचे आपल्याकडे ड्रायफ्रूट भेटणार आहे.
आणि आता काय भाव चाललाय यांचा दादा?
आता सध्या काजू चालला आहे 880 पासून स्टार्ट रेंज आहे काजूची.
880 पासून
हा, बेस्ट क्वालिटी मध्ये. हा क्वालिटी पण आपण ठेवत नाही.
बेस्ट क्वालिटी. म्हणजे हा किती असेल डब्ल्यू?
हे येणार तुम्हाला W240च येणार.
अच्छा, W 240च आहे.
हा,
हा,
बेस्ट क्वालिटी ना, काउंट पण मोठा येतो आणि प्युअर गोवा कोकणातला काजू आहे, खायला पण चव.
अच्छा, वेंगुर्ल्याचा
आणि मेंगलोरचे काजू येतात, मेंगलोर, कर्नाटक इथे थोडे हलके असतात. आणि बदाम पण आहे, अमेरिकन बदाम आपल्याकडे, अमेरिकन बदाम आपल्याकडे 580 पासून स्टार्ट आहे.
अमेरिकन बदाम आहे, बघू शकता मित्रांनो. अच्छा, किती? 500.
580 पासून स्टार्ट आहे, जशी क्वालिटी घेणार तशी 580 आहे, 640 आहे, 680 आहे, तुमचे वरती आहे. नंतर अक्रोट मगज आहे, मामरा बदाम येतोय, मामरा बदाम हे राहिलं.
अच्छा, आणि यामध्ये मामरा बदाम सुद्धा येतो ना?
बघा, हा मित्रांनो मामरा बघा.
मामरा बदाम तुम्हाला स्टार्टिंग 1280 पासून स्टार्ट होतो, 2400 रुपये पर्यंत असतो.
1280 पासून. अच्छा,
आमच्याकडे दरेक दिवशी, प्रत्येक दिवशी भाव वेगवेगळे, म्हणजे बाजार कमी जास्त होत राहते, मार्केटच्या हिशोबाने चालत राहतो.
मार्केटनुसार, मार्केट.
दुसरा आपल्याकडे खारा पिस्ता आहे. खारा पिस्ता 880 पासून स्टार्ट आहे. ग्रीन पिस्ता आहे 1680 पासून स्टार्ट आहे. मनुके आहे 200 पासून स्टार्ट आहे. काळे मनुके आहेत, काळे मनुके 380 पासून स्टार्ट आहे. आणि लोकांना आजकाल काळी खजूर खूप आवडते, तर काळी खजूर 240 पासून स्टार्ट आहे.
बरोबर. अच्छा, 240 फक्त.
240, 200, फक्त 240 पासून स्टार्ट आहे.
अरे वा.
280, 320, 380, जशी क्वालिटी पाहिजे तशी भेटणार.
अच्छा, यामध्ये कोणकोणते क्वालिटी येते दादा? कलमी वगैरे येतात बघा.
ह्याचे नाव कलमी खजूर आहे, ह्याचं नाव फरद खजूर आहे. दुसरी किमिया येते, किमियापासून पण अजून सुती खजूर किमिया येते, ते 240 रुपये.
हा, अजून एक सर्वात हाय रेंज आहे तो बघा, तोंडात टाकल्यावर मेल्ट होऊन जातो तो.
हा, ते तशी क्वालिटी पाहिजे 680, 780 ला मगरूम येते, मग मगरूम येते, मग मैसूर खजूर पण येते, 1050 पासून स्टार्ट आहे.
680. मगरूम, हा, मजरूम मजरूम.
ते पण क्वालिटी चांगली असतात, त्याची रायटिंग असते.
अच्छा, ते सुद्धा उपलब्ध आहे आपल्याकडे. ते सुद्धा आहे आपल्याकडे.
सर्व प्रकाराची खजूर भेटणार आपल्याकडे, सर्व प्रकाराचं ड्रायफ्रूट पण भेटणार आपल्याकडे.
वा वा.
जसं दुसरं मनुके पण आहे.
हा,
मग सर्व वस्तू तुम्हाला चांगली बेस्ट क्वालिटी भेटणार. आपण अंजीर पण आहे, अंजीर पण बेस्ट क्वालिटी तुम्हाला भेटणार.
पण आहे बघू शकता.
अंजीर 1080 पासून स्टार्ट आहे. क्वालिटी वरती, साईज वरती भाव असतो. सगळे वस्तू चांगली भेटणार तुम्हाला.
अच्छा, वा.
ही अंजीर
आणि यात कसं ओळखायचं असतं, म्हणजे फ्रेश आहे की कसं आहे ते कसं ओळखायचं असतं?
फ्रेश म्हणजे ज्युशी असतो ते एकदम मला फुल फ्रूट असतो ना, त्याच्यामध्ये ज्यूस असतो जास्त असतो आणि जो सुखा असतो त्याच्यामध्ये थोडा ज्युशी कमी असतो.
हा हा. अच्छा, ज्यूस कमी असतो, अशा प्रकारे ओळखावा लागतो. आणि असे मिक्स पण मिळतात का?
हा, हे सर्व प्रकारचे मिक्स ड्रायफ्रूट पण भेटणार. 600 रुपये किलो मिक्स ड्रायफ्रूट भेटणार, ते पण चांगले असणार.
600 रुपये किलो मिक्स.
सर्व प्रकाराचे याच्यामध्ये ड्रायफ्रूट मिक्स असणार.
आणि दादा तुझ्याकडे ते तुकडा काजू वगैरे मिळेल, खिरी वगैरे मध्ये टाकतात ते?
हा, काजू तुकडा मिळेल, काजू कणी पण भेटते.
ते सुद्धा मिळेल. अरे वा.
ग्रेव्हीसाठी सर्व प्रकाराचे तुम्हाला तुकडा कणी सर्व भेटते.
A to Z वस्तू आहे म्हणजे ड्राय nuts वाली.
A to ड्रायफ्रूट मध्ये A to Z वस्तू भेटणार.
अच्छा.
या हिरवी वेलची होती, हिरवी वेलची आहे 2600 रुपये किलो आहे, 2880 आहे, 3200 रुपये आहे, 3600 रुपये आहे. सर्व प्रकाराची 8 mm, 7 mm, 7.6 mm, mm वरती त्यांचे भाव असतात, साईज वरती भाव असतात.
अच्छा अच्छा, साईज नुसार असते. ओके, गॉट it.
अक्रोट मगज, अक्रोट मगज पण ही चिल्ली आहे प्युअर.
अच्छा
हा तुम्हाला 880 पासून स्टार्ट आहे. त्याच्यानंतर जे जशी क्वालिटी पाहिजे तशी भेटणार.
अच्छा, ओके. 880 पासून स्टार्ट आहे.
स्टार्ट आहे. हा
हा चिल्लीवरनं इम्पोर्ट केलेला.
चिली म्हणजे आपला काश्मीरच्या बेस्ट क्वालिटीचा आहे.
अच्छा, काश्मीरची बेस्ट क्वालिटी.
दुसरा एक लो क्वालिटी येतो, तो लवकर खवट होऊन जातो, 2 दिवसात 5 दिवसात खाऊन जातो.
अच्छा,
हा तुम्ही 1 महिना पण जर ठेवला ना बाहेर फ्रीज मध्ये नाही तरी ते खराब होत नाही.
हा हा. अच्छा,
काश्मीरची स्पेशल आयटम. ह्याच्यामधून ऑइल पण निघणार आहे. ऑइल काढून दाखवतो.
हे बघा, हे दादा आपल्याला दाखवत आहेत, यामध्ये ऑइलचं प्रमाण आहे ना जास्त असतं, त्याने आपण क्वालिटी बघू शकता.
ऑइलचं प्रमाण बघा, ही ऑइल दिसते.
हे अक्रोट मकरमध्ये पण ऑइल असतो, चांगला असतो.
हा, भरपूर ऑइल. बरोबर बरोबर. आणि यामध्ये ऑइलचं प्रमाण जे जास्त असतं ती सर्वात चांगली क्वालिटी असं म्हटलं जातं ना, बरोबर ना?
सर्वात जास्त ऑइल अमेरिकन बदाम मसी असते, अक्रोट असते, त्याच्यामध्ये असते, जास्त असते.
अमेरिकन बदाममध्ये असतात. ओके, हे बघू शकता मित्रांनो, क्वालिटी बघतोय.
हा, याच्यात पण तेल आहे, खूप आहे.
हे बघा ऑइल बघा किती भरपूर ऑइल आहे बघा. दादांनी उदाहरण पण दाखवलं आपल्याला.
बेस्ट क्वालिटी. ही बघा, ही तुरीची डाळ आहे. गणपतीसाठी हा स्पेशल काउंटर आम्ही लावलाय कडधान्यांचा.
अच्छा,
लोकांना कडधान्य गणपतीमध्ये बेस्ट क्वालिटी पाहिजे म्हणून हा असं तर स्वस्त भरपूर भेटते, पण हा सेपरेट बेस्ट क्वालिटी सगळे एकदम निवडून निवडून पाहिजे, बाजारातून बघून बघून स्वच्छ केलेली एकदम बेस्ट क्वालिटी तुम्हाला आपण देऊया.
बरोबर बरोबर.
तुरीची डाळ आहे, हा आहे कानपुरी डाळ आहे, 148 रुपये आहे सध्या.
अच्छा.
हा नटराज तुरीची डाळ आहे, हा 160-64 रुपये बाजार चाललाय, नंबर 1 क्वालिटी. हा गुजरातची मड्डी डाळ आहे, तुम्हाला आजचे बाजार 170 रुपये आहे.
अच्छा, 170 रुपये.
आणि सर्व नवीन फ्रेश माल आहे सगळे. हा सर्व आयटम आपण गणपतीसाठी आणून ठेवलेली आहे, Ganpati special आहे.
Ganpati special.
आणि हा मुगाची डाळ आहे, सध्या याचा बाजार चालला आहे 110 रुपये.
अच्छा,
बाजार रोज कमी जास्त होत राहते. आणि हा स्पेशल मुगाची डाळ जाडी आहे, तो 128 रुपये किलो विकतोय आम्ही. नंतर साबुदाणे आहे स्पेशल, शेंगदाणे आहे, हिरवे मूग पण बेस्ट क्वालिटीचे येणार तुम्हाला, एकदम हिरवेगार येणार. बघा मूग बघा, एकदम हिरवेगार बेस्ट क्वालिटी येणार.
बरोबर.
हा तुम्हाला आता सध्या बाजार चालला 116 रुपये. आणि मोठे मूग पाहिजे ते एकदम टपोरे पाहिजे तर हा 128 रुपये सध्या बाजार चालला आहे. पण आमच्याकडे बाजार रोजचा असतो, बाजार कमी जास्त होत राहतो.
होत राहतो,
नंतर हिरवे वाटाणे आहे, हिरवे वाटाणे बेस्ट क्वालिटीचे येणार तुम्हाला. बघा हे 96 बाजार चालला. याच्यामध्ये कमी मध्ये पाहिजे असेल तर 56 पासून सफेद वाटाणा चालू आहे.
चालू होतो.
नंतर हा हिरवा वाटाणा आहे, तिला जास्त करून हा कोळी लोक आहे, कोळी लोक जे असतात आगरी कोळी लोक, त्यांना मटर वाटाणे, रंबा वाटाणे बोलतात.
कोळी लोक, बरोबर. अच्छा,
त्यांना बारीक, जेवढे बारीक असतात तेवढा मोठा फुटतो. तर हा स्पेशल गणपतीसाठी मटर वाटाणे आणून ठेवले. पण सध्या त्याचा बाजार खूप चालला आहे.
मटर वाटाणे. अच्छा
गेले वर्षी याचा बाजार होता 148, 158. आता सध्या बाजार चालला आहे 200, 220 रुपये बाजार चालला आहे. एवढा वाढला.
अच्छा, वाढले.
याची डिमांड खूप, गणपतीमध्ये खूप डिमांड असते ह्याची. काबुली चणे आणि चवळी, डॉलर चवळी बोलतात त्याला, ते पण आपण तुम्हाला दाखवूया.
अच्छा अच्छा.
सर्व वस्तू गणपतीची आयटम स्पेशल दाखवूया नंतर.
हे जे प्राइस असते ही डिमांड आणि सप्लाय वरती डिपेंड होतं,
हा, ते माल कधी जास्त कमी शॉर्ट असतो, त्याच्यामुळे भाव डेलीचा अप डाऊन 2-4 रुपये नाही, आता 15-20 रुपये मागे पुढे होत राहते.
त्याच्यावरती प्राइस मागे पुढे होत राहत.
आता हे स्पेशल आपण निवडून काबुली चणे आणले, एकदम टपोरे दाणे येणार तुम्हाला.
काबुली चणे.
असं काबुली चण्याची स्टार्ट 108 पासून आहे, 108 पासून स्टार्ट आहे. जसे घेणार हा लास्ट मध्ये लास्ट 176 सध्या त्याचा बाजार चाललाय. आणि मराठी माणसाची प्रिय वस्तू जिला बोलता आपण गावरान मटकी, हे पण एक आपण निवडून निवडून एकदम टकाटक आणलेले आहे.
हा, मटकी.
आणि हा गावरान मटकी एकदम बारीक आणि त्याला मोर पण चांगले होते.
बरोबर.
हा मराठी माणसाची स्पेशल आयटम आहे, ते पण आपण निवडून निवडून आणले आहे. सध्या त्याचा बाजार चालला आहे 148. असं मटकी स्टार्ट रेट 88 पासून स्टार्ट आहे. 88, 96, 108, 116 भरपूर प्रकार येतात.
अच्छा.
पण आपण शॉर्टेक्स क्लीन एकदम जे प्रोग्रामासाठी स्पेशल आयटम पाहिजे, लोकांना त्रास झाला ना पाहिजे, त्यासाठी स्वच्छ विनाट करून एकदम आपण ठेवलेला आहे.
हा हा हा. बरोबर बरोबर. कारण बरोबर, कारण सणासुदीमध्ये पाहुणे येतात घरी, त्यासाठी.
पाहुणे येतात, आपलं नाव खराब नाही झाला पाहिजे प्रोग्राममध्ये, त्याची आम्ही खूप काळजी घेतो.
बरोबर बरोबर. वा.
डॉलर चवळी बोलतात. हा मराठी म्हणजे जे आगरी कोळी लोक असतात त्यांची प्रिय वस्तू आहे आणि लोकांना हे डॉलर चवळी खूप आवडतात.
अच्छा
म्हणजे मी पण घरी खातोय, मी पण घेऊन गेला, मला पण आवडली.
अच्छा अच्छा.
हा दिसायला थोडी बारीक दिसते पण फुगवल्यावर एकदम जाडी आणि टपोरी होते आणि याची चव जी आहे ते ना बाकी कशामध्ये नाही. मला प्रिय वस्तू माझी हीच आहे, डॉलर चवळी आहे.
वा.
हे पण सगळे बेस्ट.
दादांची आवडती वस्तू आहे, बघू शकता.
हे स्टार्टिंग रेट डॉलर चवळी 88 पासून स्टार्ट आहे.
हा.
मग तुम्ही जशी नोटे खर्च ना त्याच्यावरती 168, 176 पर्यंत भेटते.
अच्छा, म्हणजे यामध्ये क्वालिटी येतात, वेगवेगळे क्वालिटी.
हा, भरपूर क्वालिटी येतात. लोक बोलतात की आमच्याकडे, मी गिराकाला समजून घ्या, हा वस्तू 168 बोललो तर ते जे एरियामध्ये लोक राहतात, लांबून येतात, ते बोलते आमच्याकडे पण भेटते 148, 150.
हा हा. बरोबर बरोबर
अरे तुमच्याकडे जे वस्तू भेटते ना 148ला, ते वस्तू आमच्याकडे तुम्हाला 96, 108ला भेटणार.
बरोबर.
चवळी म्हणजे चवळी नाही झाली, चवळी म्हणजे प्रकार येतात त्याच्यामध्ये. डॉलर चवळीमध्ये 6, 8, 10, 12 प्रकार येतात आणि त्याच्यामध्ये आपण निवडलेली हा वस्तू आणतो.
प्रकार येतात. बरोबर.
मला भाव कम्पेअर करू नका, क्वालिटी पण समोर चेक करायची.
क्वालिटीशी कॉम्प्रोमाइज नाही करण्यात येत.
क्वालिटी कॉम्प्रोमाइज आणि हा आपल्याकडे सगळे क्वालिटीवाले कस्टमर येतात.
बरोबर. प्राइस जे देतात ते. राईट.
आता आपण येऊया तेलावरती. तेल पाहिजे तर सफोला गोल्ड तेल आहे, समजून घ्या. 780 रुपयाला दोन, म्हणजे 3-3 लिटरचे दोन, म्हणजे 6 लिटर 780ची आता नवीन बेस्ट स्कीम आणली आहे.
अच्छा. अरे वा.
जोपर्यंत स्टॉक आहे तोपर्यंत आपण गणपतीसाठी स्पेशल मतलब ऑफर आणली आहे. असं 5 लिटरचं एक घ्यायला गेलो तर 5 लिटर वरती 1 लिटर फ्री आहे, पण त्याची प्राइस 850 रुपये आहे.
हा.
पण त्याच्यापेक्षा पण 6 लिटर पाहिजे तर 780 रुपयाला गिराकाचे 60 रुपये ह्याच्यामध्ये पण आपण वाचून देतोय. ह्याची स्कीम चांगली आली आहे, पण जोपर्यंत माल होईल तोपर्यंत.
बरोबर, जोपर्यंत माल स्टॉक आउट होत नाही तोपर्यंत.
दुसरं आपल्याला पाहिजे तांदूळ पाहिजे, भरपूर प्रकारचे तांदूळ. तांदूळ तर मी मागे पण तुम्हाला लास्ट व्हिडिओ मध्ये दाखवलेले आहे.
बरोबर.
त्याच्यामध्ये बाजार 2-4 रुपये मागे पुढे होत राहते, बाकी त्याच्यामध्ये काही नाही होणार.
मागे पुढे होतो, बाकी काही नाही. पण मार्केटपेक्षा स्वस्त आहेत नाही?
मार्केट आपले लोकल बाजारापेक्षा खूप स्वस्त आहे.
हा, खूप स्वस्त आहे.
आपण जिथे राहतो ते एरिया पेक्षा खूप स्वस्त आहे आणि क्वालिटी आहे, क्वालिटी पण आहे.
क्वालिटी आहे.
आपण क्वालिटी मेंटेन करतो.
आणि दादा अजून एक प्रश्न विचारतो, हे ऑनलाईन जर कुणाला पाहिजे असेल, आपले जे व्हिडिओ बघतायत व्ह्युअर्स, जर त्यांना ह्या महिन्यामध्ये ऑर्डर करायची असेल तर कितीपर्यंत मिनिमम ऑर्डर करता येईल आणि कुठे कुठे डिलिव्हरी होईल?
हा. हा, आपली वाशी नवी मुंबईला पनवेल पर्यंत फ्री होम डिलिव्हरी आहे. 5000चा माल किंवा 50 किलो माल झाला तर फ्री होम डिलिव्हरी आहे.
अच्छा.
CBD, Belapur, Kharghar, Panvel, Juinagar, Sanpada सर्व ठिकाणी फ्री होम आहे.
हो.
आणि इतर चेंबूर, वाशी नाका, कांदिवली, बोरिवली सेंट्रल लाईन मध्ये जायचं असलं तर तिकडे डिलिव्हरी चार्ज मिनिमम लागतो.
मुंबईमध्ये हा
50 किलो माल असता डिलिव्हरी चार्ज, ते आम्ही ट्रान्सपोर्ट मध्ये माल पाठवतो.
मिनिमम चार्ज. वा वा. तरी पण आपण जर एक गोष्ट मी ऑब्झर्व केली की आपण जिकडे कुठे आपण हे पाहता ना त्याच्यापेक्षा या दुकानामध्ये प्राइस खूप कमी आहे.
हा, आहे कमी, 100% कमी आहे, ते आम्ही खात्री पण देऊ शकतो.
महत्वाचं म्हणजे ना अजून एक गोष्ट तुम्ही नोटीस कराल ना, तर तुम्ही जे बघताय ना त्यामध्ये एक गोष्ट नक्की नोटीस कराल की क्वालिटी जी आहे ना ती सर्वांची उत्तम आहे, अप्रतिम अशी क्वालिटी आहे.
Sure sure. बाकी आता आपण तेलावरती या. तेलाची रोजची बाजार असते.
हा.
सध्या पाम तेल चाललाय 94, 96 चालला आहे.
अच्छा.
सनरिच ऑइल आहे, त्याच्यावरती 1 लिटरवरची 10 रुपयेवाली मिरची पावडर सध्या स्कीम चालली आहे, फ्री आहे.
फ्री आहे.
त्याची बाजार 108 रुपये चालली आहे.
वा.
नंतर प्रिया ऑइल आहे 1 लिटरचं 103 रुपये बाजार चालला आहे सध्या.
हा.
नंतर संडे तेल आहे 109 रुपये बाजार चालला आहे.
अच्छा.
फॉर्च्यून तेल आहे सध्या 115 रुपये बाजार चालला आहे. सफोला गोल्ड 138ला चालला आहे. बाकी तुम्हाला सर्व प्रकारचे केचप, चायपत्ती, सोसायटी चहा, साजूक तूप, डालडा, जे काही इतर वस्तू लागते, गुलाबजामुन, भाजणी शेव, सर्व प्रकारच्या आमच्याकडे वस्तू भेटणार तुम्हाला आणि होलसेल भावाने भेटणार.
सर्व म्हणजे जे आपल्या घरामध्ये जे राशन लागतं ते A to Z इथे उपलब्ध आहे.
घरगुती लागणारी वस्तू
आणि जमिनीचं तेल कसं आहे?
जेमिनी सध्या बाजार चालला 115 रुपये. हा, पण तेलाची प्रत्येक दिवसाची बाजार वेगळी असते.
115 रुपये. वा.
तर हा बाजार जो मी आज तुम्हाला सांगितलाय तो फक्त आणि फक्त आजच दिवसाचा आहे.
आजच्या दिवसाचा रेट आहे.
उद्या कमी होऊ शकतो आणि जास्त पण होऊ शकतो.
हा, रोज काही ना काही काही ना काही ऑफर असतात.
काही त्योहार आला, जसं 15 ऑगस्ट आहे, श्रावण महिन्यामध्ये गणपती आले, तर ते हिशोबाने काय नाही काय आमच्या हिशोबाने आम्ही ऑफर ठेवतो.
हा, बरोबर, ऑफर ठेवता.
आता आपण येऊ गहू तांदळावरती. आपण तांदूळ बघूया. स्टार्टिंग पहिल्यापासून बाजरी ज्वारीपासून स्टार्ट करूया.
अच्छा.
हा बाजरी आहे, हा MRP आमची 48 रुपये आहे. हा महाराष्ट्राची बाजरी आहे. आम्ही 40-38 रुपयाला होलसेल भावाने विकतो आणि बेस्ट क्वालिटी. त्याची कमी मध्ये पाहिजे ना तर 26 पासून स्टार्ट आहे.
अच्छा,
26, 58, ते चिमण्यांची येते, माणसांची खायची 32-34च्या वरती दिसते.
26 रुपयापासनं. हा हा हा, बरोबर.
आणि नंतर येते गुजरात बाजरी, ह्याची MRP 54 रुपये आहे, पण आपण इथे 44-45 ज्यांनी गोण घेतली त्याला आपण देतो आणि अप्रतिम अप्रतिम बाजरीला.
अच्छा. हा.
नंतर सोलापूर, गेल्या वर्षी हा सोलापूर ज्वारी 70 रुपयांनी मी स्वतः विकली आहे. या वर्षी सोलापूर ज्वारी 48-50 बाजार चालला आहे, चांगली क्वालिटीची.
हा तिन्ही ज्वारी सोलापूर आहे, पण फक्त भाव डिफरन्स आहे, तो समजून घ्या. साईज वरती भाव आहे.
साईज वरती भाव.
साईज छोटी छोटी, मध्यम आणि जाडी.
अच्छा, तीन साईज आहे.
एवढंच फरक आहे. भाकरीमध्ये काही फरक येणार नाही.
बरोबर, म्हणजे क्वालिटी तीच आहे.
क्वालिटी ती जे 48 आहे, 54 आहे आणि 64 आहे. बेस्ट क्वालिटी गेले वर्षी.
म्हणजे हे जे प्राइस लागले याच्याहून कमी आहे हे प्राइस.
हा हा ही 1 किलो 2 किलोचा भाव आहे.
अच्छा, हां,
आपण 5, 10, 20 किलो घेतला तर प्राइस कमी होते आणि होलसेल भाव आम्ही स्वतः लावून देतो.
तर प्राइस कमी होणार, म्हणजे जशी. ओके.
गिराकाला पण सांगायची गरज पडत नाही. आम्ही पण कस्टमरांची काळजी खूप घेतो, दोन पैसे त्यांचे वाचवतो.
अरे वा, बरोबर आहे. बरोबर, म्हणजे क्वांटिटी जास्त घ्याल तर तुम्हाला डिस्काउंट जास्त मिळेल.
हा, नंतर हे हा जास्त क्वांटिटी घेणार आणखीन डिस्काउंट देऊया.
बरोबर. बरोबर.
नंतर आपण गहूवरती येऊ. हा चालू गहू आहे, लोकवन गहू बोलतात त्याला.
लोकल.
हा फक्त आमच्याकडून चक्कीवाले नेतात, जे दळून स्वतः पीठ विकतो त्याच्यासाठी.
अच्छा.
हा MRP 42 रुपये आहे, आम्ही 35, 34, 35 पर्यंत विकतो.
बरोबर. विकतो.
पण रिटेल गिराक आमच्याकडे चांगले कस्टमर येतात, त्याला आम्ही ही सजेस्ट नाही करते ही वस्तू नका घेऊ असंच बोलतो डायरेक्ट, कारण की हा लोक विकणारे लोकांसाठी आहे.
हां. अच्छा. बरोबर.
नंतर सुपर MP Lokwan, MP मध्य प्रदेशचे लोकवन गहू येणार.
अच्छा, Madhya Pradesh.
हा तुम्हाला 44ची MRP आहे. आम्ही गिराकाला दोन घेतली तर 38, 40 पर्यंत देतो.
अच्छा.
आणि ह्याची चपाती एकदम व्हाईट आणि सॉफ्ट होती, बेस्ट क्वालिटी.
अच्छा.
पण सगळ्यांची चव आता वेगवेगळी झाली आहे. कोणाला लोकवन आवडते, कोणाला MP sure आवडते, कोणाला शिओरी सरबती.
हां.
आजकाल लोकांना काळे गहूचे पण ट्रेड चालला आहे, काळा गहू पण ते हेल्थी असतो, पण आपण इथे भेटत नाही लवकर, माल शॉर्टेज आहे, त्याच्यामुळे आपण ते ठेवत नाही.
बरोबर बरोबर, हेल्दी असतात म्हणून ते जातात. बरोबर. बरोबर.
नंतर MP शिओरी गहू आहे, ते तर सगळ्या लोकांना माहिती नसतं. ते लेडीज लोक आहे, ते चपाती बनवतो त्यांना माहिती आहे.
त्यांना माहिती आहे.
90% MP sure गहू चालते.
MP sure गहू जास्त चालतो.
MP sure आणि MP Lokwan सर्वात जास्त चालतो, पण चपातीसाठी लोक MP sure जास्त वापरतात.
अच्छा.
काही काही लोक MP sure आणि MP Lokwan दोन्ही मिक्स करून पण वापरतात.
अच्छा, आवडीनुसार आहे, आवडीनुसार चॉईस आहे.
लोकांची जशी आवड त्याच्यावरती आवडीच्या हिशोबाने. नंतर MP शरबती आहे, कोणाला सरबती पण लागतात तर सरबती गहू पण चांगले आहे. हा 54ची MRP आहे, आम्ही गिराकाला 46, 48 पर्यंत देतो.
हा, देतो.
ह्याची चपाती जर आपण सकाळी बनवली ना तर संध्याकाळपर्यंत मऊ राहते.
हा. अच्छा.
बाजार कमी जास्त होत राहतो, पण आम्ही क्वालिटी पण मेंटेन करतो.
बरोबर.
प्रत्येक दिवशी तुम्हाला एक प्रकाराची क्वालिटी भेटते.
बरोबर.
आणि गिराकासाठी एक नवीन पण आणलंय आम्ही, साबणाचं पण चालू केलं आहे.
अच्छा. हा, हे साबण आहे.
ते दुकान पण आमच्या बाजूला, आता खूप लांब जायला लागणार नाही गिराकाला, त्याची पण आपण सोय करून टाकली आहे.
वा.
आता स्टार्ट केलंय, गणपतीचे सामान अजून आणायचं बाकी आहे.
बरोबर बरोबर. तर ह्याच्यावरती सुद्धा डिस्काउंट मिळणार.
सर्वावरती डिस्काउंट आहे.
वा.
त्यासाठी मी माणसं आहे आपले, ते पण तुम्हाला सजेस्ट करणार.
अच्छा, आणि लसूणचा काय भाव चालला आता?
लसूण सध्या खूप महाग चाललाय. लसूण सध्या हा छोटी साईज पाहिजे तर 200 रुपये बाजार चालला आहे.
अच्छा, 200 रुपये.
मध्यम पाहिजे तर 260 रुपये चालला आहे. आणि एकदम टपोरा पाहिजे तर 280 रुपयाला चाललाय. हे पण बेस्ट क्वालिटी आहे ना.
हा,
आणि हा मलईपूर देशी लसूण म्हणतात. चायनाचा लसूण येत नाही, हे ब्रँड आहे. हा प्युअर गावठी. लोक मोठ्या बघतात तर बोलतात की हा चायनाचा लसूण, पण चायना लसूण ब्रँड आहे, तर हा मलईपूर एमपीचा लसूण आपलं Indian आहे.
हा हा येत नाही. बरोबर.
पटणी तांदूळ आहे, जे लोक भाकरी बनवतात त्याच्यासाठी. हा MRP 44 आहे, आम्ही गिराकाला 38, 40 पर्यंत देतो.
अच्छा.
भाकरीची स्पेशल आयटम आहे हा. ह्याला पटणी बोलतात, ह्याला वेणी पटणी बोलतात, ह्याला लाल पटणी बोलतात.
अच्छा, हा हेल्दी आहे ना?
हा, हे खूप हेल्थी आहे. म्हणजे ह्याच्यातली हा आहे आणि ह्याच्यातली हा आहे, म्हणजे काढून काढून प्रोसेस होते.
प्रोसेस होतो, प्रोसेस होऊन आलाय.
म्हणजे लोकांना आज वाईट पाहिजे, स्वच्छ पाहिजे, म्हणजे प्रोसेस केलेला माल आहे हा.
बरोबर.
पण आवडीची वस्तू ऍक्च्युली पहिली जमान्यात लोकांनी हेच खाल्ली आहे, हीच भेटते आणि हीच हेल्थी आहे.
हेच खाल्लंय, बरोबर. बरोबर, हेल्दी ते.
नंतर येते कणी. हे ज्वारीमध्ये भाकरीसाठी मिक्स करायला कणी वापरतात, त्याची स्पेशल क्वालिटी आहे. हा याची MRP 44 आहे, आम्ही गिराकाला 36 पर्यंत देतो. दुसरी गोष्ट, माल तुम्हाला स्वच्छ भेटणार, निवडायची पण गरज नाही आहे. डायरेक्ट तुम्ही चक्कीमध्ये पण घेऊ शकतो, काही टेन्शन घेऊ नका, एकदम स्वच्छ माल आहे.
बरोबर.
नंतर येणार तांदूळ, परिमल तांदूळ बोलतात त्याला लोक, काही लोक परिमल तांदूळ खूप प्रसिद्ध आहे.
हा, परिमल प्रसिद्ध आहे.
लोक खिचडीसाठी पण वापरतात, लोक इडली डोश्यासाठी पण वापरतात.
बरोबर बरोबर.
म्हणजे हा वस्तू हर एक प्रकारमध्ये चालतात आणि लोक हॉटेलमध्ये स्टाफ राईट मध्ये जेवणाला पण हेच वापरतात.
अच्छा.
मी सुद्धा हा तांदूळ हिरवी मुगाची डाळ आणि परिमल तांदूळ मिक्स करून खाल्ला तर खूप पौष्टिक आहे, चव भरपूर असतो, प्रोटीन जास्त असतो.
अरे वा, वा, खूपच छान. दादा याच्या बरोबर माहिती सुद्धा देतो.
नंतर हे कोलमचा तुकडा आहे, जुना कोलम तुकडा आहे, त्याचा पवना तुकडा आहे.
कोलम, जुना कोलम.
हा बाजार 48 आहे, आम्ही गिराकाला 38, 39 पर्यंत देतोय.
अच्छा. 38. अरे वा.
आणि हा दुसरी गोष्ट, हा तांदूळ अनपॉलिश आहे, हा अनपॉलिश आहे.
अनपॉलिश.
अनपॉलिश तांदळाला चव जास्त येते.
अच्छा, ते कसं ओळखतात अनपॉलिश आहे की पॉलिश?
अनपॉलिश हे समजून घ्या, एक्झाम्पल देतो.
हा.
हा वस्तू एकदम व्हाईट दिसते, चमक मारते, ते पॉलिश केलेली असते.
हा. अच्छा, पॉलिश केले.
आणि थोडासा पिवळासर असतो ना, तर समजून घ्यायचं ते नॅचरल वस्तू आहे, पॉलिश नाही केली.
अच्छा.
हा वाडा कोलम आहे, हा वाडा कोलम सेकंड क्वालिटी आहे. थोडासा शिजवलं जाड होतो, थोड्याला शिजवून भात बारीक लागतो किंवा जाड लागतो, मध्यम लागतो, पण हा थोडासा जाड आहे.
अच्छा.
वाडा कोलम आहे, सेकंड क्वालिटी आहे. पण ही पण अनपॉलिश आहे. पॉलिश केलेली वस्तू आपण आजकाल खूप कमी चालते, त्याच्यामुळे आपण सगळे अनपॉलिश वस्तू आणून ठेवली आहे.
खूप कमी चालतं.
हा HMT कोलम आहे. नंतर हा स्टीम कोलम आहे. स्टीम कोलम जास्त करून साऊथ Indian खातात, म्हणजे हाफ बॉईल तांदूळ असते त्याला.
साऊथ इंडियन.
भात चुकून पाणी जास्त पण झाला ना तरी भात चिकट होत नाही, त्याच्यासाठी हा चालतो.
अच्छा. अच्छा. आणि हा कसा आहे दादा?
हा तांदूळ MRP हे 60 रुपये आहे, पण आम्ही गिराकाला 54, 55 पर्यंत 55 पर्यंत देतो.
54-55.
आणि बेस्ट क्वालिटी, खायला पण चव चांगली येते.
चव चांगली आहे.
स्टीम कोलम मध्ये पण भरपूर प्रकार आहे, सगळ्यामध्ये क्वालिटीवरती भाव आहे. कोणाला 4 रुपये डिस्काउंट आहे, कोणाला 8 रुपये डिस्काउंट आहे, कोणाला 6 रुपये डिस्काउंट आहे.
त्यामध्ये पण एवढी व्हरायटी.
त्यानंतर स्टीम लचकारी आहे, स्टीम कोलम आहे, सुपर स्टीम कोलम आहे, स्टीम लचकारी कोलम आहे. नंतर आपण जे आपण खातो ते तांदूळ पण आहे. HMT तांदूळ आहे, वाडा कोलम आहे, लचकारी कोलम आहे, सुरती कोलम आहे, वाडा सुरती कोलम आहे. लचकारी कोलमचा तुकडा पण आपण ठेवतोय. नंतर सुपर वाडा कोलम आहे. नंतर आपण नागपूर कोलम पण ठेवतो, जे नागपूरची पण कोलम फेमस आहे.
यामध्ये सर्वात बेस्ट कोणता असतो, तो सर्वात जास्त सेल होतो?
बेस्ट क्वालिटी सर्वात जास्त तांदळाचा सेल होतो हा सुपर वाडा कोलम, म्हणजे आम्ही सुप्रीम वाडा कोलम बोलतो. हा एकदम बारीक, पातळ आणि लांब होतो आणि हा तांदूळ आणि पोलीस खायला पण चव खूप असते त्याला.
अच्छा.
आपण हा 80 रुपयाची MRP आहे. गिराकाला एक वेळा फक्त टेस्ट करायसाठी आम्ही 68ला, 72ला देतो.
अच्छा.
आणि हा 365 दिवस क्वालिटी भेटते तुम्हाला.
वा.
आणि आता हा 2 महिन्यानंतर पुढे नवीन तांदूळ येणार आहे. याच्यातले लोक, काही लोक असे पण आहे की वर्षाचे तांदूळ, गहू, मसाला भरतात, पण भरून ठेवतात.
अच्छा. भरून ठेवतात.
2 महिन्यानंतर हा नवीन तांदूळ येते. गेल्या वर्षी हा नवीन तांदळाची प्राइस 48, 52 होती, पण सध्या आता बाजार थोडा वाढला आहे, तेव्हा नवीन तांदूळ येते तर आणखीन कमी होईल.
आणखीन कमी होईल. अच्छा. त्यामुळे तांदळामध्ये नवीन तांदूळ घ्यायचा असतो का जुना तांदूळ घ्यायचा असतो?
आता रेग्युलर खायला पाहिजे असेल तर जुना तांदूळ वापरतात, पण जे लोक भरून ठेवतात ना, जे 2022 मध्ये भरलं असेल ना, ते 2023 ला जुना करून काढतात.
हा.
म्हणजे पैसे पण वाचते आणि क्वालिटी पण भेटते.
अच्छा. क्वालिटी पण भेटते.
म्हणजे किलो मागे नवीन आणि जुनं तांदळाचं मिनिमम 15 ते 18 रुपये डिफरन्स होतो.
डिफरन्स असतो.
कोणाला तांदूळ जास्त लागते, म्हणजे महिन्याला समजून घ्या 40-50 किलो लागते, ते लोक स्टोअर करून पण ठेवतात.
अच्छा. मग ते स्टोअर करण्यामध्ये असे काही टिप्स आहेत का दादा तुझ्याकडे, जे काही खराब वगैरे तर होत नाही ना असं?
स्टॉर करायला पण टिप्स आहे. स्टोअर करायसाठी काही लोक एरंडिया तेल लावून ठेवतात, तर काही लोक त्याच्यामध्ये पारेची गोळी मेडिकलला भेटते ते करतात.
अच्छा.
काही लोक लवंग कपड्यामध्ये बांधून त्याच्यामध्ये ठेवलं तर वर्षभर तिला किडे आडी काही झाडी काहीच नाही लागत, काही नाही लागत.
हा हा. काहीच नाही लागत. अच्छा.
त्याचे सर्व टोके पण नाही पडत आणि बेस्ट क्वालिटी.
टोके वगैरे पडत नाही.
आणि खास करून लोक प्लास्टिकची ड्रम मध्ये भरून ठेवतात, म्हणजे तिला नाही होत, काही पण नाही.
अच्छा. ओके. या सुंदरशा अशा टिप्स दिल्या दादांनी. म्हणजे जर तुम्ही इथना जर एक गोणी दोन गोणी घेताय तर या टिप्स नक्की तुम्ही इम्प्लिमेंट करू शकता. खूप छान.
मित्रांनो, जर माझा हा वस्तू आवडली असेल तर जर तुम्हाला एक वेळा खात्रीसाठी ऑर्डर करायचं असला तर मी ऑर्डर पण घेतो. माझा नाव आहे रमेश भानुशाली. माझा मोबाईल नंबर आहे 7715016725. दुकानाचं नाव आहे Jai Momai Maa enterprise, H block, H block 27, Masala Market, sector 19, Turbhe, Navi Mumbai, phase 1, near by कांदा बटाटा मार्केट. तुम्ही बसनी पण येऊ शकता, ट्रेननी पण येऊ शकता. बसनी जर यायचं असला तर कांदा बटाट्याच्या स्टॉपवर उतरवायला लागेल आणि जर तुम्हाला ट्रेननी यायचं आहे तर सानपाडा स्टेशनला उतरून तुम्ही येऊ शकता इथे.
बरोबर, 10 मिनिटं वॉकेबल डिस्टन्स आहे.
10 मिनिटाचा वॉकिंग रस्ता आहे आणि शेअर रिक्षा पण भेटते तुम्हाला 10-10 रुपयाला. इथे मसाला मार्केट सांगायचं सोडून जाते.
10-10 रुपयाला खूप. वा, आणि दादांचं घरपोच डिलिव्हरी सुद्धा सेवा उपलब्ध आहे.
आम्ही घरपोच पण डिलिव्हरी करतो. नवी मुंबईला फ्री होम डिलिव्हरी आहे. 50 किलो माल झाला किंवा 5000चा माल झाला तर आम्ही घरी पण पोहोचवतो. नवी मुंबईला इतर ठिकाणी पण डिलिव्हरी आम्ही करतो, पण तिकडे काही डिलिव्हरी चार्ज लागतो, ते पण आम्ही उपलब्ध केला आहे, ट्रान्सपोर्टने पाठवतो.
खूप खूप धन्यवाद दादा, खूप सुंदर माहिती दिली. तर नक्कीच आपले जे कोणी व्ह्युअर्स आहेत तर नक्कीच तुम्हाला ऑर्डर देतील. आणि मी एक गोष्ट पाहिली की इथे जे कस्टमर येतात ना, ते वर्षानुवर्ष त्यांचे सेम कस्टमर आहेत.
आमच्याकडे 12 महिन्याचे कस्टमर ठरलेले आहे. ते माझ्याकडे 15 नाही 15 नाही 20-20 20-20 वर्षापासून जुने गिराक आहे ते माझ्याकडे येतात.
हा, ठरलेले आहेत.
अलिबाग, गोवा, रत्नागिरी सर्व ठिकाणी माझ्याकडे वर्षामध्ये फक्त एकच वेळा गिराक येते, ते सीझन मध्ये 12 महिन्याचं राशन घेऊन जातात. ते पण पैसा.
वा वा, खूप छान आहे. तर सणासुदीच्या दिवशी जर तुम्ही दोन पैसे वाचवण्याचा विचार करताय तर नक्कीच तुम्ही या दुकानामध्ये येऊन एकदा राशन भरून पहा, तुम्हाला नक्कीच आवडेल.
धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद. मित्रांनो, होप सो जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू आपण अशाच एका प्रवासामध्ये, तोपर्यंत आपली काळजी घ्या. Be Indian and proud to be an Indian. आणि गणपती बाप्पा मोरया.